नमस्कार मित्र हो. मित्र, वाचन व्यक्तीला कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक, भावनिक आणि मानसिकदृष्ट्या परिपक्व होण्यास मदत करतं. प्रत्येक पुस्तक व्यक्तीला नवीन कल्पना जाणून घेण्याची व एक्सप्लोअर करण्याची संधी देतं. पुस्तक वाचल्यानं व्यक्तीचं ज्ञान वाढतं, व्यक्तीचा सर्वांगीण विकास होतो, मनाचा व्यायाम होतो, विचार कौशल्य आणि विश्लेषणात्मक क्षमता सुधारतं.
पॉज कर आता. जुनी मासिकं दुर्मिळ ही जुनी सत्यकथाची अंक. इथे नाही, हे सगळं आता सत्यकथाचे दुर्मिळ अंक आहे, हे सगळे मासिक आहेत.
असं अनेक ग्रंथांचं ज्यांनी वाचन केलं आणि या वाचनाच्या माध्यमातून मनन चिंतन करून आपली वेगळी लेखनशैली विकसित केली आणि जैन धर्माचं विपुल साहित्य ज्याने निर्माण केलं, असं कोरेगावमधील ज्येष्ठ साहित्यिक म्हणजे डॉक्टर विजय शहा यांचे वडील प्राध्यापक रतिकांत शहा.
मासिकाचे दराने गेली तर 2 रुपये 3 रुपये किलोने विकतो.
प्राध्यापक रतिकांत शहा यांनी लिहिलेल्या अनेक पुस्तकांचं प्रकाशन कैलासवासी प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्या हस्ते. रतिकांत शहा यांच्या ग्रंथालयाचे जतन डॉक्टर विजय शहा यांनी खूप छान पद्धतीने केलेलं आहे. वडिलांनी जमा केलेल्या दुर्मिळ साहित्याचा उपयोग हा इतरांनाही व्हावा या हेतूने डॉक्टरांनी काही महाविद्यालयांना ही ग्रंथसंपदा ही दान देखील केलेली आहे. अशा या महान लेखकाबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची माहिती जाणून घेऊयात. माझ्यासमोर येतात कोरेगावमधील ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर विजय शहा. डॉक्टर साहेब, एका मित्रासमोर तुमच्याकडे आलेलो होतो आणि त्याच्या आधी आपल्या वडिलांच्या लायब्ररीविषयी खूप आपलं बोलणं झालेलं होतं, पण लायब्ररीला भेट द्यायचा योग आला नव्हता. पण इथं आल्यानंतर कोरेगावमध्ये एवढं साहित्य चांगलं विकसित करणारं व्यक्तिमत्व होतं याच्यावरती विश्वास खरं बसणार नाही. एकंदरीत जैन साहित्य असेल, त्याच्यानंतर हिंदी साहित्य असेल, याच्यामध्ये खूप चांगलं काम आपल्या वडिलांनी केलेलं आहे. तर एकंदरीत आपल्या वडिलांचा जो हा प्रवास आहे याच्याविषयी थोडंसं आपण सांगा.
माझे वडील MA मराठीमध्ये होते.
हां.
मराठी हा त्यांचा विषय होता. त्यातल्या त्यात त्यांना तत्त्वज्ञान आणि सौंदर्यमीमांसा हे विषय आवडायचे. त्यांच्याकडे तत्वज्ञानाचे पुस्तकांचा इंग्रजी आणि मराठीतला प्रचंड संग्रह आहे.
हां.
तो पलीकडच्या एका खोलीत आहे, आपण तो बघितलेलाच आहे.
आपण बघितलेला तो, म्हणजे खूप सारी पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये.
आता ही जैन या खोलीमध्ये सर्व जैन तत्वज्ञानाची पुस्तकं ठासून गच्च भरलेली आहेत.
हां.
जैन तत्वज्ञानाचे ते गाढे अभ्यासक होते. रिटायर झाल्यावर त्यांनी जैन तत्वज्ञानाची पुस्तकं जमवायला सुरुवात केली.
हां, म्हणजे ते
सगळी पुस्तकं लांबून जयपूर, उदयपूर, शिखरजी या लांब लांबच्या ठिकाणावरून गोळा केली. आता ही एक कपाट संपूर्ण
म्हणजे सुरुवातीला ते सरस्वती विद्यालयात होते. त्याच्यानंतर त्यांनी DP Bhosale college Koregaon या ठिकाणी पण त्यांनी उपप्राचार्य म्हणून काम केले.
उपप्राचार्य म्हणून काम केलं.
म्हणजे या कदाचित या गोष्टी माहीत नसतील काही जणांना.
त्याच्यानंतर मग
आणि त्याच्यानंतर
बारामतीत लगेच ते 15 वर्ष बारामतीत होते. तिथे प्राध्यापक म्हणून तिथल्या कॉलेजवर काम केलं.
अच्छा, हां. बरं.
रिटायर झाल्यावर त्यांनी जैन धर्माची पुस्तकं जमा केली.
हां, हां. हां.
जैन तत्वज्ञानाचा अभ्यास केला.
हां, हां.
जैन तत्वज्ञानाची संस्कृत आणि प्राकृतमध्ये असणारी पुस्तके त्यांचं भाषांतर केलं मराठीमध्ये.
हं, हं. हे सर्वार्थ सिद्ध जे आहे ना, म्हणजे ते मला वाटते आपले हां.
जैन धर्माचं तत्वज्ञानाचं पुस्तक आहे.
शिवाजीराव भोसलेंनी.
यांचं शिवाजीराव भोसलेंनी या पुस्तकाचं पुणे येथे प्रकाशन केलं होतं.
बरं.
महावीर कंडारकर आणि माझे वडील रतिकांत शहा यांनी हे पुस्तक 25 वर्षापूर्वी प्रकाशित केलेले आहे.
हां, हां. अच्छा. म्हणजे
राजवर्तिक आणि श्लोकवर्तिक याचे एक 15 भाग आहेत.
हां, हां.
त्या 15 भागांचं सार या ग्रंथामध्ये घेतलेलं आहे.
हां, हां. हं, हं. शिवाजीराव भोसले, त्याचप्रमाणे आणखी दुसरे दुसरे प्रसिद्ध काही लेखक जे आहेत.
शंकर पाटील, व्यंकटेश माडगुळकर हे सगळे त्यांचे मित्र होते.
हां, हां. मित्र होते. हां.
या सगळ्या मित्रांना त्यांच्या तत्वज्ञानाची, त्यांच्या साहित्यविषयक
चुणूक त्यांना जाणवली.
जाणवली, साहित्यविषयक आवड त्या लेखकांना जाणवली.
हां.
त्यामुळे सर्व लेखक त्यांच्यावर प्रेम करत होते.
अच्छा.
आता आमचं जैन तत्वज्ञानाचं धवला म्हणून एक 16 भाग असलेला मोठा ग्रंथ आहे.
हे जे आहेत, हां. बरं.
हिंदीमध्ये आणि संस्कृतमध्ये त्याचं भाषांतर केलेलं आहे.
अच्छा.
तर त्या हिंदी ग्रंथाचं माझ्या वडिलांनी 14 भागापैकी
हां, हां. हं. हां, हां.
7 भागांचं भाषांतर करून मराठीमध्ये आणलेलं आहे.
अच्छा. हां, हां.
मराठी अनुवाद रतिकांत तलकचंद शहा.
म्हणजे म्हणजे त्यांच्यामुळे तुम्हाला ही वाचनाची.
हे मोठे 14 ग्रंथ दिसतात. इथं आत्ता 10च आहेत, अजून 4 आहेत बाजूला.
बरं.
ह्या 14 पैकी 7 ग्रंथांचं भाषांतर प्राध्यापक रतिकांत शहा यांनी केलेलं आहे.
हां, हां. हां, हां.
प्रचंड अनुवादाचं काम 2 वर्ष ते करीत होते.
बरं, बरं, बरं. हां. आणि
असेच अजून त्यांनी खूप पुस्तकांचं भाषांतर केलेलं आहे.
हां.
आता इथं आपल्याला त्यांची पुस्तकं बघायला मिळतील. जैन तत्वविद्या, प्राचीन संस्कृती, गुणस्थान प्रवेशिका, आध्यात्मिक ज्योती, संवत्सर स्मृती, आत्मे समयसार.
हां, हां.
समयसार आता इथं या कप्प्यामध्ये जेवढे सगळे समयसारचे भाग आहेत त्या सगळ्या समयसारच्या भागाचं वाचन करून मराठीमध्ये त्याचं एक पुस्तक तयार केलेलं आहे.
हां हां.
पंचास्तिकाय, तत्वार्थ सूत्र, हे पंचास्तिकायचे भाग सगळे, तर त्या भागाचं भाषांतर करून ह्या पुस्तकामध्ये घेतलेले आहे. असे हे ग्रंथ नुसते ठेवलेले नव्हते, तर त्या ग्रंथाचं त्यांनी मराठीमध्ये परत भाषांतर सुद्धा केलेलं आहे.
हां हां. बरं बरं. हां.
इकडे 2-3 कपाटं सगळे मोठे मोठे ग्रंथ भरलेले आहेत पुस्तकं.
हां हां. अच्छा, एवढं सगळं साहित्य आपल्या वडिलांनी विकसित केलेलं आहे.
पद्मपुराण, महापुराण,
निश्चितपणे खूप म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांच्या त्यांच्या पश्चामध्ये हे साहित्य जे आहे ते दुर्मिळ साहित्य, म्हणजे तुम्ही तुमच्या आजोबांचं देखील पुस्तक दाखवलं गणिताचं, किंवा असे बरंचसं जुनं साहित्य तुम्ही दाखव.
दुर्मिळ साहित्य आहे. 100 वर्षापूर्वीचं पाठ्यपुस्तक दाखवलं.
हां, आता हे साहित्य जे आहे ते अलीकडच्या पिढीला पण वाचायला मिळावं या उद्देशानं आपण काही पुस्तकं देखील काही कॉलेजला, काही शाळांना पण भेट दिलेली आहे.
आत्ता एक 5 दिवसापूर्वीच DP Bhosale कॉलेजचे प्राचार्य कदम सर आले होते. त्यांच्याबरोबर सकुंडे, भातखंडे सर वगैरे होते.
हां हां.
अशा 8-10 जणांच्या उपस्थितीत वडिलांचा इंग्रजी कादंबऱ्यांचा नोबेल पारितोषिक प्राप्त लेखकांचा इंग्लिश कादंबऱ्या होत्या, त्या 700 इंग्लिश कादंबऱ्या, 200 हिंदी कादंबऱ्या सर्व कॉलेजला देणगी म्हणून देण्यात आलेले आहे.
हां हां. बरं. हं, हं. हां.
कॉलेजने त्यांच्या नावाने एक कपाट ठेवून त्याच्यामध्ये ती ग्रंथसंपदा सांभाळून म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे.
अरे वाह! हं, हं.
आणि हे ग्रंथ लोकांना पुढं अभ्यासासाठी उपयोगी पडावेत म्हणून आम्ही काळजी घेऊ या दृष्टीने आम्ही कॉलेजच्या हातात ते ग्रंथ सोपवलेले आहेत.
हं, हं. निश्चितपणे. हां.
आता ही जैन वाङ्मय सुद्धा आहे, ते सुद्धा असंच आमच्या जैन देवस्थानला एखाद्या जिथे त्याचा जैन लोकांना, जैन वाङ्मयाचा अभ्यास करणाऱ्या लोकांना उपयोग व्हावा अशा कुठल्या तरी देवस्थानला देणगी म्हणून देण्यात येणार आहे.
हां, हां. हं. म्हणजे असं म्हणतात की वाचाल तर वाचाल, म्हणजे अलीकडच्या काळात वाचलं पाहिजे.
वाचाल तर वाचाल. आणि सध्या 6, 8, 15 दिवसाचा ग्रंथ महोत्सव वाचाल तर वाचाल असा तो आठवडा आहे. या आठवड्यामध्ये या पुस्तकांना हात लागणे, ह्या पुस्तकाला पाहणे हे सुद्धा फार मोठे भाग्याचे काम आहे.
अच्छा, बरं. हां. म्हणजे कदाचित या व्हिडिओच्या माध्यमातून कोरेगावातील लोकांना किंवा इतरांना पण याची माहिती होईल की अरे एवढं मोठं ग्रंथालय, एवढं जुनं साहित्य असणारं ग्रंथालय आपल्या कोरेगावात आहे. म्हणजे मी देखील आज पहिल्यांदा पाहिलं तर. धन्यवाद डॉक्टर साहेब, आपण सर्व माहिती दिली याबद्दल.
धन्यवाद. ते मागचं पान दाखवा. हो.
होय मित्र हो, ग्रंथांना आपल्या जीवनात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कविवर्य मंगेश पाडगावकर यांनी असं म्हटलं आहे, ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुचे हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. एक नवी ऊर्जा मिळवण्यासाठी, नव्या कल्पनांचे पंख पांघरून भरारी घेण्यासाठी, निराशेच्या पलीकडला आनंद मिळवण्यासाठी ग्रंथातील एक तरी ओळ अनुभवावी, ग्रंथातील एक तरी ओळ अनुभवावी. असं ग्रंथांचं लेखन करणारे कोरेगावमधील ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय कैलासवासी प्राध्यापक रतिकांत शहा यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.